चालू गळीत हंगामात दौलत-अथर्व साखर कारखान्याने 2,58,000 मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले पूर्ण. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऊस बिलाचेही झाले वितरण. कारखान्याच्या उत्तम नियोजनामुळे गळीत हंगाम सुरळीत - मानसिंग खोराटे. हलकर्णी, तालुका चंदगड येथील दौलत-अथर्व साखर कारखान्यात चालू गळीत हंगामात आतापर्यंत 2,58,000 मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दोन ऊस बिले त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. गळीत हंगाम सुरळीत आणि यशस्वी होण्यासाठी कारखान्याने सुयोग्य नियोजन केले असून शेतकरी, तोडणी ओढणी कंत्राटदार आणि कारखान्याचे सर्व अधिकारी यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभल्याचे दौलत अथर्वचे HR Ashru लाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावर्षीच्या गळीत हंगामात ऊस गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी कारखान्याने आधुनिक तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनाचा अवलंब केला आहे. त्यामुळे शेतकरी आणि कारखान्याचे कामगार यांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागत नाही. यावेळी PRO Dayanand Devan उपस्थित होते. कारखान्याच्या वतीने सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला ऊस दौलत अथर्वकडे गळीतास पाठवून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले.